भक्तीचा राजयोग तो कोणता? मनाचा. तू मन हे मीची करी, माझी या भजनी प्रेमधरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. पण याचा अर्थ कळण्यासाठी ज्ञानदृष्टी पाहिजे आणि त्या ज्ञानदृष्टी येण्यासाठी संतांची गरज आहे. एक ओवी आहे पहा. अस्तेच्या महापुरी रिगतात कोट्यानुकोटी, परी ऐसा एखादा विरळाच कोणीतरी तो तरुण जातो. तसं आस्थेच्या पोटी सर्वजण परमार्थ करतात. सर्वांना वाटतंय परमार्थ करावा. आज आता आपण सर्वकडे पाहतो परमार्थ भरपूर चालू आहे. पंढरपूरला जाणारे का लोक कमी आहेत का? भरपूर आहेत. पण परमार्थाची दिशा आणि परमार्थ कशासाठी करायचा आहे हा जाणून केला पाहिजे. आता प्रपंचातलं उदाहरण द्यायचं म्हटलं तर आता नवीन मुलं पहा, युपीएससी एमपीएससी करतात. लाखो लोक, म्हणजे एका प्रत्येक वर्षी समजा हजार एक जागा निघत असतील, सहा सात लाख लोक परीक्षेला बसतात. त्याच्यातले किती निवडले जातात? हजार लोक. तसं भक्ती मार्गात निघताना प्रत्येकाला वाटतंय देव पाहावा, देव ओळखावा, पण प्रयत्न त्या दृष्टीने होत नाहीत. जसे की युपीएससी एमपीएससी अट्रॅक्शन कशामुळे होते? एखादा पोलीस खात्यातला I P S अधिकारी पाहिला किंवा I S अधिकारी पाहिला की वाटते की मी बी असंच झालं पाहिजे, मला असाच अधिकार भेटला पाहिजे. पण वास्तविक पाहताना प्रयत्न करताना सहा सहा सात सात लोक लाख मुलं प्रयत्न करतात, पण हजार एक निघतात. तसं अस्थिच्या या वापरात परमार्थ करणारे लाखो लोक निघाले. पंढरपूरला जाणारे का कमी आहेत का? कीर्तन प्रवचन ऐकणारे कमी आहेत का? परंतु प्रयत्न तसे नाही, कारण मनच देत नाही. सर्व मन आपलं प्रपंचात अटकलेलं आहे. म्हणतो आपण नुसतं रोज की मी परमार्थ करतो किंवा असं करतो, काही नाही. त्यासाठी साधू संतांनी सांगितलेल्या मार्गाने गेले पाहिजे. आता मला काही जास्त सांगता येण्यासारखं काहीच नाही, फक्त सांगण्यासारखं एकच आहे. आज पोलीस खात्यात काम करत असताना सज्जनाच्या रक्षणासाठी आणि दुर्जनाच्या विनाशासाठी जे ब्रीदवाक्य आहे, तसं तुम्ही संत मायबापाच्या सानिध्यामध्ये राहण्यासाठी हा परमार्थ आहे ना. हा जीवा नरदेहाला आलेला हा जो जीव आहे तो पावन व्हावा आणि शेवटच्या क्षणी म्हणजे निर्वासनारहित जीव जावा हीच संकल्पना घेऊन जीवाचं तळमळ आहे. त्यासाठी तुम्ही सर्व संत मायबापाच्या चरणी तुमच्या सर्वांच्या सोबत राहण्याचा आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे योगाला सांगायचं तात्पर्य म्हणजे साहेबराव महाराज आमचे फार म्हणजे अठासार सर्व गोष्टी सांगतात, पण आम्ही काय करतो, वर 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 जेवढं जमत तसं करतो. महाराजांचा सहवास जवळपास दोन हजार सहाला मी अनुग्रह घेतला. सांगायचं तात्पर्य म्हणजे दोन हजार सहाला जेव्हा अनुग्रह घेतला, महाराज सांगायचे आमंत्रण जेवणाचं, मी यायचो जेवणाला पाहुणे म्हणून. त्यावेळेस काल जे काल्याचं आपलं कीर्तन झालं गणेश महाराजांचं पांघऱ्याला, आता मला स्वतःला काय वाटायचं बा मी कोणाचा द्वेष करत नाही, मी कोणाचा काय करणार, आपण सज्जन वागतो, चांगलं वागतो, काय करायचं परमार्थ करणारे लोक हे काय करतात, काम धंदा नाही, कुठंतरी आपला टाइमपास म्हणून बसतात. तर तसं नाही. जेव्हा गणेश महाराजांनी एक उदाहरण दिलं की एवढा नामदेव महाराजांसारखा भक्त जो की पांडुरंगाला खाऊ घालत होता, त्याला गुरुची गरज होती, मग आपल्यासारख्या सामान्य जीवाला गुरुची गरज नसेल का? हा त्यावेळेस मनात वाटलं. आणि माझ्या सद्गुरू श्री अरुणाताई गिरी यांनी हा नामरूपी जप सांगितला. त्यांनी तेव्हा सांगितलं काही करू नका, फक्त नामाला विसरू नका. मग आपण फक्त सर्व काही करतो पण नामाकडे विसर पडत चालला आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की दररोज नामचिंतन झालंच पाहिजे आणि नामाचा जप केलाच पाहिजे. त्यामुळे आता जास्त सांगण्यासारखं काही नाही. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज
माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. नीलकंठेश्वर भगवान की जय.
जय, भगवान.
सद्गुरुनाथ भगवान की जय. या ठिकाणी.